श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे mouni amavasya. मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काही गोष्टी तुम्हाला चुकूनही करायच्या नाही. या कोणत्या गोष्टी आहेत, का करू नये, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर सर्व व्यक्तींपर्यंत शेअर करा जे जे तुमच्या ओळखीतले असतील, कारण व्हिडिओ शेअर करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस लागत नाहीत. तर बघा, mouni amavasya आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी ही जी तिथी आहे त्या दिवशी स्नान आणि दानाला अत्यंत महत्त्व आहे. यंदा mouni amavasya ही 29 जानेवारीला आहे. या amavasya तिथीला गंगा स्नानासोबतच दानाचं सुद्धा अधिक महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मुनी शब्दापासून मौनी या शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. म्हणून या दिवशी मौन राहून जो व्रत करेल त्याला मुनिपद प्राप्त होते असे म्हणतात. mouni amavasya सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ असतो. या दिवशी पवित्र नदीमध्ये जर स्नान केलं आणि तपाचे उपाय जर केले तर अधिक ते प्रभावशाली मानले जातात. चंद्राच्या प्रभावामुळे डिप्रेशनसुद्धा कमी येते आणि मनोबलसुद्धा वाढते. तर मग मौनी अमावस्येच्या दिवशी आपण काय काय करू शकतो हे आपण जाणून घेणार आहोत. तर या दिवशी सर्वात अगोदर काय करायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, सूर्याला दूध आणि जल जे आहे तर त्याने अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवतेला या दिवशी अर्घ्य देण्याला विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर नदीच्या प्रवाहामध्ये राहून एकाग्रतेने तुम्ही सप्तचक्रांवर ध्यान केंद्रित करू शकता. जर तुम्ही किमान 5 मिनिटंही हे करू शकला तर तुमचा ब्रह्मांडाशी जोडण्याचा प्रयत्न यशस्वी झाला असं सुद्धा म्हणता येतं. यावर्षीची amavasya mouni amavasya ही एक संधी आहे. तेव्हा ब्रह्ममुहूर्तावर उठून जेव्हा सूर्यदेव उत्तर पूर्व दिशेला आहे तेव्हा तुम्ही उत्तर पूर्व दिशेला मुख करून आपल्या कुलदेवतेचे किंवा इष्टदेवतेचे ध्यान करून स्वतःला ब्रह्मांडाशी जोडण्याचा प्रयत्न नक्की करा. या दिवशी जे लोक कुंभस्नानासाठी जाऊ शकले नाही तर त्यांनी जलाशयात जाऊनही या पद्धतीने लाभ घेऊ शकता आणि जे लोक जलाशयातही जाऊ शकत नाही तर त्यांनी घरच्या घरी ब्रह्ममुहूर्तामध्ये स्नान करा. गंगाजल मस्तक, हृदय आणि नाभीवरती लावून ध्यानसुद्धा तुम्ही करू शकता. मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये चुकूनही काही भाज्या बनवल्या जात नाही. तर या दोन भाज्या कोणत्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण मौनी अमावस्येच्या दिवशी आपलं चित्त जे आहे ते शांत ठेवण्याचा आणि कमी बोलण्याचा प्रयत्न करा. तसेच अपशब्दसुद्धा या दिवशी बोलू नका. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये ग्रहदोष आहेत, ज्यांचा जन्म अमावस्येच्या दिवशी झाला आहे किंवा ज्यांच्या कुंडलीमध्ये ग्रहयुतीमुळे पितृदोष आहे त्यांनी स्नानानंतर पिंपळाच्या झाडाखाली खीर अर्पण करावी आणि उर्वरित खीर इतरांना द्यावी. मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करा. तसेच जमेल तेवढे काळ्या तिळाचे दान या दिवशी करा. गरजवंतांना किंवा मंदिरात तुम्ही काळे तीळ जे आहे ते दान करू शकता. यामुळे सुख समाधान मिळते. जर तुम्हाला पितरांना प्रसन्न करायचे असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करा. त्यानंतर एका कलशामध्ये जल आणि काळे तीळ घालून महादेवावरती अभिषेक करा. या उपायाने शंभो महादेवांची खास कृपादृष्टी तुमच्यावरती राहते. तसेच पितृदोषाची समस्यासुद्धा दूर होते. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी काळे तीळ अवश्य दान करा. असं केल्याने काळे तीळ दान केल्याने कुंडलीतील अशुभ प्रभाव दूर होतो. चंद्राच्या आकाराने कमी करायचं असतं ते डिप्रेशन. जे लोक मानसिकदृष्ट्या अशक्त आहेत किंवा कोणत्याही प्रकारच्या डिप्रेशनमध्ये आहेत तर त्यांना मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी गंगा स्नान करणं आवश्यक आहे. त्यानंतर मस्तकावरती चंद्राच्या आकाराचे चंदन लावावं, त्यामुळे मानसिक तणाव कमी होतो आणि त्याचबरोबर मनोबलसुद्धा वाढते. तर या गोष्टी आवर्जून करा. आता बघा, हा जो दिवस आहे अमावस्येचा, या तिथीला थोडंसं घाबरलं सुद्धा जातं. तर या दिवशी आपण घरामध्ये कोणत्या भाज्या बनवू नये. बघा, amavasya तिथीला चुकूनही आपण नॉनव्हेजचं सेवन करायचं नाही. म्हणजे चुकूनही आपण या गोष्टी ज्या आहेत, नॉनव्हेज म्हणा किंवा मद्यपान, धूम्रपान या गोष्टी ज्या आहेत तर ते करू नका. या दिवशी सात्विक आहार घेण्याचा प्रयत्न करा, फळं खाण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला भाजीमध्ये जे मुळा येतो तर हा मुळाची भाजी किंवा मग मुळा आपण तोंडी लावण्यासाठी मुळा घेतो तर ही भाजी जी आहे ती चुकूनही बनवायची नाही. आणि त्याचबरोबर वांग्याची भाजीसुद्धा या दिवशी खायची नसते. बाकी तुम्ही बाकीच्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या amavasya तिथीला खाऊ शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मनापासून या गोष्टी पाळायच्या असतील तर त्या पाळा. पण जर तुम्हाला हे शक्य होत म्हणजे जर चुकूनही चुकून आपण खाल्ली गेली तर मग आपण त्याला काहीच करू शकत नाही. पण जेव्हा आपल्याला काही गोष्टी माहीत असतात तर त्या पाळण्याचा नक्की प्रयत्न आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी कुणाचाही आपल्याकडून अपमान होणार नाही या गोष्टींचं आवर्जून लक्षात ठेवा की आपल्या हातून कुणाचाही किंवा आपल्या तोंडून कुणाचाही अपमान होणार नाही. एखाद्या व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये वाईट गोष्टी येणार नाही याचासुद्धा विचार आपण करा. कारण जर तुम्ही amavasya तिथीला जर एखाद्या व्यक्तीचा अपमान केला तर बघा माता लक्ष्मी नक्कीच आपल्यावरती नाराज होते. हा दिवस जो आहे तो माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना समर्पित असतो. त्याचबरोबर पितरांना सुद्धा समर्पित असतो. आपले जे पूर्वज आहे किंवा आपल्यापेक्षा वडीलधारे व्यक्ती जे आहेत आपल्या घरातील, म्हणजे अगदी आई वडील सासू सासरे जे कोणी व्यक्ती असतील तर त्यांच्याबद्दल वाईट किंवा त्यांना अपशब्द या दिवशी चुकूनही बोलू नका. एकतर mouni amavasya म्हणजे मौन धारण करण्याची amavasya असते, पण आपल्याला हे शक्य होत नाही, आपण मौन धारण करू शकत नाही आणि म्हणूनच या दिवशी बोललं तर चालतं, पण आपण जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नका. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी आपण आंघोळीच्या अगोदर कुणाशी एकही शब्द बोलू नका. आंघोळ केल्यानंतर या दिवशी बोललं तर चालतं. तर बघा, या दिवशी आपण भरपूर सारे उपाय जे आहेत ते करू शकतो. आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला कोहळा लटकवायचा आहे. असा कोहळा जर तुम्ही आपल्या मुख्यद्वारावरती लावला तर तुमच्या घराला कोणाचीही नजर लागत नाही, वाईट दृष्ट कोणाची तुमच्या घरावरती पडत नाही, वाईट गोष्टींपासून आपलं घर जे आहे ते संरक्षित राहतं. त्याचबरोबर पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी, मीठ या गोष्टींनी आपलं मुख्यद्वार जो आहे तो सुद्धा स्वच्छ करा. आपलं घर जे आहे ते कडे कोपरे जे आहे ते स्वच्छ करा. घरातील जाळी जळमटं जी आहे ती जास्तीत जास्त बाहेर काढा, कारण या दिवशी जर तुम्ही घरातली जाळी जळमटं बाहेर काढाल तर त्या दिवशी जाळी जळमटं बाहेर काढल्यामुळे आपली आर्थिक प्रगतीसुद्धा होते, आपली दरिद्री दूर होते आणि आपली प्रगती होण्यास मदत होते. तर अशा गोष्टी ज्या आहेत छोट्या मोठ्या त्या amavasya तिथीला करायच्या असतात. घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये कापूर जो आहे म्हणजे भीमसेनी कापूर जो आहे तो जाळा, कारण हा कापूर जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जाळला तर कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. जी कोणती निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये असेल तर ती निगेटिव्हिटी निघून जाईल. त्याचबरोबर इतरांची नजर जी लागते, नजरदोष जे होतात म्हणजे आपल्या मुलांना असेल किंवा इतरही व्यक्तींना असतील घरामध्ये, तर ते नजरदोषसुद्धा दूर होतात. अजून काय काय उपाय करायचे आहे, स्वामी केंद्रानुसार भरपूर असे उपाय आपल्याला करता येऊ शकतात. नारळाचा उतारा असतो, लिंबाचा उतारा असतो, या सर्व गोष्टी मी तुम्हाला पुढच्या एका व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा पण नवीन माझा व्हिडिओ येईल तर तो तुम्हाला बघता येईल आणि तुम्हाला त्याची चांगली इन्फॉर्मेशन जी आहे ती मिळेल. ती जर तुम्ही केली तर नक्कीच amavasya तिथीला तुम्हाला खूप चांगला रिझल्ट जो आहे तो मिळायला सुरुवात होईल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होईल. बघा, आपण बऱ्याच वेळा काय करतो, कोणतंही काम करायला घेतलं की अडीअडचणी आपल्या मागे लागतात. तर या गोष्टींमुळे काय करायचं, amavasya तिथीला नेहमी सावध राहायचं आणि वाईट गोष्टी आपल्या हातून घडून द्यायच्या नाही. त्याचबरोबर वाईट गोष्टी घडू नये म्हणून प्रयत्न आणि उपायसुद्धा नक्की करायचे आहे. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.